नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जर आपल्या खात्यावर जमा झालेले नसेल तर फक्त हे एक काम करा आणि एका तासात तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे आणि विथ प्रूफ आपण या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले जे काही महत्त्वाचे व्हिडिओ असेल तर त्याची माहिती तात्काळ आपणास मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते सोल्युशन. तर बघा मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलेलं आहे, हो खरं आहे, मी पण मेसेज केला आणि लगेच एक तासात पैसे आले. तर मित्रांनो, आपण सात वाजता एक व्हिडिओ पब्लिश केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ज्या महिला भगिनींनी एकतीस जुलै नंतर फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे त्यांच्या खात्यावर जर पैसे जमा झालेले नसेल तर त्यांनी फक्त एक काम करायचं आहे आणि ते जर केलं तर निश्चित त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर त्यानुसार बघा, या सबस्क्रायबरने दोघांनी हे काम केलं आणि दोघांचे पण या ठिकाणी कॉमेंट्स आलेले आहे आणि त्यांनी सांगितलंय की सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काम केलं आणि त्या त्यानंतर लगेच आमच्या खात्यावर एक तासात पैसे जमा झाले. तर मित्रांनो, ते काय काम आहे ते बघूया पुढे आपण. तर मित्रांनो, जर आपला फॉर्म हा एकतीस जुलै नंतर आपण भरलेला आहे आणि तो फॉर्म मंजूर झालेला आहे, त्याचबरोबर जर आपला अकाउंट नंबरला आधार लिंक आहे आणि अजूनपर्यंत आपल्या खात्यात पैसे जमा झालेले नाही किंवा तशा प्रकारचा मेसेज पण आलेला नसेल तर आपण ही जी काही हेल्पलाईन नंबर दिलेली आहे तर याला फक्त काय करायचं आहे, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि व्हॉट्सअप मेसेजचा रिप्लाय जर नाही आला तर कॉन्टॅक्ट करायचा आहे. याला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप रिप्लाय करा आणि त्याच्यामध्ये सगळी माहिती टाका की मी फॉर्म भरलेला आहे, आधार कार्ड आधार नंबर सुद्धा लिंक आहे, परंतु माझ्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, एवढं टाका आणि मेसेज सेंड करा आणि लगेच आपल्या खात्यावर एक तासामध्ये हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सबस्क्रायबरचे पैसे जमा झालेले आहे, त्यामुळे आपल्या माहितीसाठी की ज्या महिला भगिनी अनेक दिवसापासून परेशान आहे, त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही, त्यांचा फॉर्म मंजूर आहे, तर अशा महिला भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची अशी हेल्पलाईन आहे. लगेच व्हॉट्सअप मेसेज करा याच्यावर, म्हणजे आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.